नमस्कार भावा बहिणींना, दाजी आलतं जरा बाहेर. टोम्या टोम्या पुढे आहे, तुम्हाला दाखवतो हो का टोम्या. जरा म्हणलं जॉगिंग करावा सकाळ सकाळ, चाललं पाहिजे ना सकाळ सकाळ, बरोबर आहे का नाही? फिरायला बरं वाटतं भारी मस्तपैकी. पण आता हे आमचा कसं आहे, तळ्याकडचा रोड आहे, काट्या कुट्याचा, म्हणजे चांगला रोड आहे तसं म्हणा येईल तर. चल टोम्या, काना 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 पुढं जरा चालला पुढं. चला मग चला भावानं बहिणीनं, झाला का नाही चहा नाश्ता अजून? तो दाजी इकडेच फिरतोय. जरा म्हणलं ओ जॉगिंग करावं मस्तपैकी, जाऊन अजून फ्रेश व्हायचं घरी, आंघोळ पिंघोळ करायची मस्तपैकी, चणचणी झणझणीत आहे का नाही? जरा सकाळच्या पारी व्यायाम फियाम जरा केला म्हणजे बरं वाटतंय ना. तुमच्या पूनम ताईला चल म्हणलं पण काय आली नाही, ते चाललंय घरीच काम, पण मग चला आपणच जाऊ आता म्हणलं, आहे का नाही? गाव शिवार एकदम भारी मस्त पैकी. ए यार ग बसा, गुरगुरू नका एकामेकाव हो. चल हो पुढं. दाजी फिरायला चालला बाहेर की ती येतोच फिरायला टोम्या, आले शिवरातच नाही. चल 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 चल. रोडला आता आलो आपण, आपला रोड. काय झालं? हा चल. आपला डांबर रोड, आपला घराचा रस्ता, इकडं वर आपलं घर.
सकाळच्या पारी जरा बाहेरून फिरून जरा बरं वाटतं जॉगिंगला मस्त पाहिजे. आलोय जवळ आपण घराच्या जवळ, जवळ जवळपास आलोयच म्हणायचं घराच्या जवळ. आलो घराच्या जवळ दाजी तुमचं फिरून आजी म्हणजे बसल्यात आपल्या. का आपला बंगला आता पाणी मारायचंय दाजीला.